वाशीमच्या नॅझरीन चर्चमध्ये प्रभू येशूच्या जन्माचे उत्साहात आणि भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. यावेळी ख्रिस्त जन्माच्या देखाव्याने, दिव्यांच्या रोषणाईने आणि आकर्षक ख्रिसमस ट्रीने चर्च परिसर सजवला होता. कार्यक्रमात कॅरल गायन, नृत्य, नाटिका आणि प्रभू येशूच्या जीवनावर आधारित सादरीकरणाने उपस्थितांना भावविभोर केले. यामध्ये प्रभू येशूच्या जीवनाचा संदेश आणि त्यांचे प्रेम, त्याग आणि शांतीचा आदर्श प्रभावीपणे मांडण्यात आला. कार्यक्रमादरम्यान वैभव अल्लाडा यांनी सांताक्लॉजच्या भूमिकेत येऊन चॉकलेट, भेटवस्तू आदींचे वाटप करीत उपस्थितांचे मनोरंजन केले. शांती, प्रेम आणि समृद्धीचा प्रसार व्हावा, जगभरात शांतता नांदावी यासाठी वाशिम येथील ख्रिस्ती बांधवांनी सामूहिक प्रार्थना केली. या निमित्ताने चर्चमध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून प्रभू येशूच्या जन्माचा आनंद साजरा केला.
रेव्हरंड रिबेका सुतार माझं नाव आहे आणि मी चर्च ऑफ the नॅझरीनची pastor आहे. आज संध्याकाळी आज ख्रिस्त जन्माविषयी नाटिका झालेली आहे आणि या नाटिकेच्या द्वारे आम्ही हा सांगण्याचा प्रयत्न केलेला उद्देश होता की येशू ख्रिस्त ह्या जगासाठी आलेला आहे आणि तो जगाचा उद्धार करता आहे. आणि आम्ही या संध्याकाळी संपूर्ण इंडियासाठी, महाराष्ट्रासाठी प्रार्थना केलेली आहे आणि उद्या पूर्ण संपूर्ण जगासाठी आम्ही प्रार्थना केलेली आहे. आणि उद्या आमची पंचवीस तारखेला सकाळी साडेदहा वाजता भक्ती आहे आणि त्या ठिकाणी आम्ही ख्रिस्त जन्माचा जो उत्सव आहे तो साजरा करणार आहोत. Thank you so.